नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना शेतकरी मित्रांनो, गेल्या 4-5, 8-10 दिवसापासून तुमच्या ज्या टोमॅटो व्हिडिओला कमेंट आल्या होत्या की 30 ते 60 दिवसाचा व्हिडिओ तुम्ही देताय सर, पण 55-60 दिवसापासून 75-80 दिवसापर्यंत कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून फळ सेटिंग झाल्यानंतर त्या मालाची क्वालिटी मार्केटमध्ये जाताना चांगली राहिली पाहिजे आणि शेंडा देखील चालू राहिला पाहिजे. त्या संदर्भात आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. 55 ते 75-80 दिवसामध्ये शेंडा सुरू ठेवून चांगल्या मालाची क्वालिटी आपण कशी बनवू शकतो, त्या संदर्भामध्ये कोणते बुरशीनाशक आपल्याला त्या ठिकाणी वापरले गेले पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं गेलं पाहिजे, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या 62 ते 64 65 दिवसाचा प्लॉट असेल तुमचा, 65 दिवस झाले.
हो, 65 दिवस झाले.
सेटिंग तुम्ही बघू शकतात, सगळीकडे सेटिंग जर तुम्ही बघितलं त्या तिथं बघू शकतात तुम्ही, खाली सेटिंग बघा तुम्ही, इकडं हे बघा शेतकरी दाखवतोय, इकडं पण बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सेटिंग आहे.
इथे
मालाची किपिंग क्वालिटी, वरती शेंडा पण व्यवस्थितरित्या सुरू आहे आणि तोच आपल्याला त्या ठिकाणी या फळाला कुठलाही डंक येऊ द्यायचा नाही. चांगल्या क्वालिटीचा माल बाजारात नेण्यासाठी आपण इथून पुढं या 30 दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे, फळाची किपिंग क्वालिटी चांगली राहून फळांना कुठल्याही प्रकारे स्क्रॅचेस येता कामा नये, देठ चिरता कामा नये आणि एक नंबरचा माल मार्केटमध्ये गेला पाहिजे, त्यासाठी आपण कसं कामकाज केलं पाहिजे तो व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तो शेवटपर्यंत बघायचा आहे. शेवटपर्यंत बघत असताना प्रामुख्याने तुम्हाला ज्या 4-5 गोष्टी मी सांगणार आहे त्या देखील व्यवस्थितरित्या आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये त्या अडचणी असतील तर त्याचा अवलंब त्या ठिकाणी करायचा आहे. माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नवनाथ दत्तू गोटेकर, राहणार गोटेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
Mobile number.
9822043554.
आपण टोमॅटोची शेती पहिल्याच वर्षी केली
म्हणजे अजूनपर्यंत कधी केलेलीच नव्हती.
आणि पहिलंच वर्ष असं लागलं का लागवड केली आणि पाऊस सातत्याने सुरू झाला.
पाऊस सुरू झाला म्हणजे जसं लागवड जशी केली, लागवड अगोदरपासून पाऊस चालू आहे, म्हणजे मल्चिंग टाकतानाच पाऊस चालू आहे.
पण एकंदरीत आज आजूबाजूला तुमचे म्हणजे 10-5 गावं असतील, जाणतो असेल, करपा असेल, सेटिंग कमी, बरेचसे प्लॉट तर काहींनी मध्यावधीमध्ये सोडून दिले.
हां, हो गेले, हो गेले,
पण एकंदरीत तुम्हाला डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन आज एवढी सुंदर सेटिंग आहे, सेंडा आहे, या सगळ्या गोष्टी आणि मार्केट बाजारभाव पण चांगले मिळत आहे.
हो
आता तुमचा आत्ताशी पहिला तोडा झाला, आता तुम्ही पूर्ण पुढच्या 10 दिवसामध्ये फुल फ्लॅशमध्ये याल आणि खूप चांगलं उत्पादन तुम्हाला मिळेल.
हो झालंय. हो
हे तर प्लॉटवरूनच दिसतंय, सेटिंगवरून. एकंदरीत म्हणजे तुम्हाला एकच प्रश्न आता विचारतो की ही माहिती तुम्हाला मिळाली डॉक्टर किसानची, तुमच्या मित्राकडून मिळाली, तुम्ही
हो, मित्राकडून मिळाली, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळाली. तुमचे व्हिडिओ आम्ही सातत्याने बघत असतो.
काय वाटलं तुम्हाला? वेळापत्रक मोबाईलवर पहिल्यांदाच व्हिजिटला आलो आणि तुमचे योग चांगले आहे की 3-3, 4-4 वर्ष शेतकऱ्याकडे व्हिजिट होत नाही, पहिल्याच वर्षी तुम्हाला व्हिजिट मिळाली.
हो हो,
आणि खरोखर व्हिजिट मिळण्यापाठीमागचं कारण सिन्नर असेल, चांदवड असेल, येवला असेल, या भागातील जे शेतकरी खूप कष्टाळू शेतकरी आहे त्यांना योग्य मार्गदर्शनाची जोड जर मिळाली तर ते शेतकरी चांगल्या पद्धतीने पैसा कमवू शकतात, बरोबर ना?
कमवू शकतो. हो हो सर, हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9822043554.
आता प्लॉट किती आहे तुमचा हा?
30 गुंठे.
30 गुंठे.
हो.
तुम्हाला वाटतं का तिसरा तोडा 100-125 काय
आम्हाला तर वाटल, म्हणजे वाटतंय आता वाटायला.
वाटतं? म्हणजे सेटिंगच तेवढी, सेटिंग म्हणजे काय भयानक सेटिंग, हे काय लहान सेटिंग आहे.
हो, सेटिंगच तेवढी वाटणार 100%. हो,
हे बघ, बुडामध्ये जर पाहिलं तर सेटिंग आहे का, काय खतरनाक सेटिंग आहे. या पूर्ण पंजेचे पंजे, मालाची क्वालिटी पण चांगली आहे ना.
पंजे पंजे क्वालिटी पण चांगली.
तर याच्यासाठी मित्रांनो आपल्याला या पुढच्या 55-60 दिवसापासून 75-80 दिवसापर्यंत काय करायचंय, जसाही हा पाऊस थांबेल, रिमझिम पाऊस सुरू आहे, त्यावेळेस आपल्याला पहिली फवारणी त्या ठिकाणी करायची 200 लिटरला किप्रोफिक्स 500 ग्रॅम. त्यानंतर 2 दिवस जाऊ द्यायचे, 2 दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचंय. जमिनीच्या माध्यमातून ज्या वेळेस तिसरा चौथा तोडा होतो तुमचा 65 दिवसाला 70 दिवसाला आर्यमान सारख्या व्हरायटीमध्ये, तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, ड्रिपचं ऍप्लिकेशन देत असताना एकरी 5 litre 4 stroke master root kit 1 नग आणि 2 किलो गुळ हे जमिनीतून देऊन घ्यायचंय. तिसरा चौथा तोडा होतोय, किप्रोफिक्सचा स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला 3 दिवस गॅप द्यायचा आहे, 3 दिवसानंतर फवारणी करायची आहे. जर पूर्ण सूर्यप्रकाश मिळत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची आहे. पूर्ण सूर्यप्रकाश मिळत असेल, पानं खराब होऊ द्यायचे नाही, वरती शेंडा चालू ठेवायचा आहे, त्यासाठी तुम्हाला फवारणी करायची आहे. नीट लक्षात घ्या, ती फवारणी आहे मॅंगनीज 100 ग्रॅम, मेरिऑन 80 मिली आणि टचअप 500 ग्रॅम. सूर्यप्रकाश त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, थोडंफार ढगाळ हवामान असलं तरी चालेल. नीट लक्षात घ्या, पहिली फवारणी तुम्ही करताय किप्रोफिक्स 200 लिटरला 500 ग्रॅम, त्यानंतर देतायत एकरी 5 litre 4 stroke master root kit आणि गूळ. त्यानंतर पुढची फवारणी चौथ्या दिवशी करताय तुम्ही त्या ठिकाणी मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम आणि मॅग्नीज 100 ग्रॅम. आणि त्याच दरम्यान तुम्हाला जर फळ पोखरणारी अळी असेल, नाग अळी असेल, त्याचप्रमाणे थ्रिप्स असेल, त्यासाठी तुम्हाला फवारणी करायची त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या. ती फवारणी आहे, नीट लक्षात घ्या, ती फवारणी आहे 200 लिटरला किफन 400 मिली, किफन 400 मिली आणि त्याच्यासोबत ॲसिटामाप्राइड 150 ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. त्याच्यामध्ये एखादं चांगलं सीवीड घेऊ शकता, डायरेक्टर घेऊ शकतात किंवा चांगलं मायक्रोन्यूटन कॉम्बिफट घेऊ शकतात, अशी एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करा. पुढचा स्प्रे करत असताना तुम्हाला चौथा पाचवा तोडा तुमचा येतोय, फळ बारीक पडायला सुरुवात होईल, 2 नंबर माल जास्त निघेल, अशा वेळेस तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि त्याचप्रमाणे वरतून फवारणी काय केली गेली पाहिजे. फळांना कुठल्याही पद्धतीत चिरा गेल्या नाही पाहिजे, फळांचं स्क्रॅचिंग नाही झालं पाहिजे, तडे गेले नाही पाहिजे, त्यासाठी वरतून फवारणी घ्यायची. नीट लक्षात घ्या, रोगाचं नाव आणि रोगाचं निदान या गोष्टी तुम्ही जर लक्षात घेतल्या शेतकरी मित्रांनो तर खूप चांगला फायदा तुमच्या टोमॅटो उत्पादनामध्ये तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला त्या ठिकाणी फळाला तडे जात आहेत, वरती स्क्रॅचेस पडतायत, त्यावेळेस तुम्हाला 200 लिटरला वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. ज्यावेळेस नागाळे असेल, फळ पोखरणारी अळी असेल, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची आहे. एक्सपोनस एकरी 34 मिली किंवा सिमोडिस एकरी 200 मिली असा एक स्प्रे तुम्ही कीटकनाशकचा त्या ठिकाणी करून घेऊ शकतात. किप्रोपिकचा स्प्रे झाला, मेरियन टचअप मॅग्नीचा स्प्रे झाला, त्यानंतर तुम्हाला फळावर ज्या ज्या शेतकऱ्यांना 55-60 दिवसाला प्लॉट सुरू व्हायला येतोय त्यावेळेस देवी रोग ज्याला आपण म्हणतो फळावर टिपके येत आहेत त्या ठिकाणी दोन फवारण्या खूप महत्वाच्या सांगतो तुम्हाला. त्या फवारण्या नीट लक्षात घ्या. त्याच्यामधली पहिली फवारणी आहे धनकीर्तीचा स्पॉट किलर 250 ते 300 मिली 200 लिटरला कोसाइड 200 ग्रॅम. असं पूर्ण सेटिंग झालेल्या प्लॉटमध्ये जर अडचण येत असेल तर ही फवारणी घ्या. एकच दिवस गॅप जाऊ द्या, दुसऱ्या दिवशी एक दिवस गॅप गेल्यानंतर पुढची फवारणी घेत असताना equation pro 100 milli, equation pro 100 milli, delicate 100 milli, Kocide 200 gram असा एक स्प्रे जर घेतला तर फळावरील टिपके जागेवर त्या ठिकाणी थांबल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा गोटेकर साहेब तुमच्याकडे येतो, इतकं सुंदर सेटिंग आहे, प्लॉट तर खूप चांगला आहे आणि डॉक्टर किसानकडून आणि पांडुरंगाच्या चरणी एक प्रार्थना करतो की 30 गुंठ्यामध्ये कमीत कमी 1500 कॅरेट एक नंबर क्वालिटीचा माल तुमचा जाणार आहे. पूर्ण प्लॉटचं मी निरीक्षण केलं आणि कितीही बिजी शेड्यूल राहिलं तरी पुढच्या 15-20 दिवसामध्ये मी येणार.
हो हो. हम्म. हम्म.
ज्यावेळेस तुमचे 4 ते 5 तोडे झालेले असतील, 700-800 कॅरेट मार्केटला गेलेले असतील, त्यावेळेस परत एकदा येऊन तुमचा व्हिडिओ आणि तुमचा हा प्लॉट शेतकऱ्यांना मी दाखवल्याशिवाय राहणार नाही.
हो. गेले असतील. हम्म. हम्म.
याबद्दल तुम्हाला गॅरंटी आहे की 15-20 दिवस असाच प्लॉट राहून आपले 700-800 कॅरेट मार्केटला जातील आणि त्यानंतर देखील 700-800 जातील.
हो सर, आहे ना.
हा, नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुम्ही सगळं सेटिंग बघितलं
हो आहे ना. हो. शेड्यूल सगळं चालू आहे, त्याच्यामुळे राहणारच ना सर, असं आहे ना.
आणि खरोखर तुम्हाला सांगू का,
म्हणजे लावल्यापासून तर शेवटपर्यंत आता
प्रामाणिकपणा महत्वाचा आहे. आता त्या बाजूचं झाड जर बघितलं तिथं इतकं सेटिंग आहे, खाली लोळलंय, इथं म्हणजे सगळीकडे सेटिंग दिसतंय.
ते खाली लोळलंय. हो हो.
इथं काय डॉक्टर किसानचं नेहमी कुठं पडद्या पाठीमागं स्क्रीन लावून व्हिडिओ देत नाही, मी प्रत्यक्ष प्लॉटवरच जातो आणि ज्या शेतकऱ्यांनी डायरेक्शन घेतलंय त्या शेतकऱ्याकडे जाऊन व्हिडिओ देत असतो.
हम्म. बरोबर.
आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आला मित्रांनो, आणि तुमची जी डिमांड होती 55 ते 75 दिवसामध्ये कसं कामकाज त्या ठिकाणी केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न केला. आणि तरीही तुम्ही कमेंट करा, तुम्हाला ज्या ज्या अडचणी येत असतील, ज्या ज्या अडचणी येत असतील त्यावर सोल्युशन काय देता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ मी दिल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.